राहुरी शहरात शनी चौक येथे लक्ष्मीनगर परिसरातील अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अतुल वाघमारे, उपाध्यक्ष सचिन भगवान जगधने, खजिनदार राहुल जगधने, उपखजिनदार आकाश जगधने यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर काल दिनांक एकतीस जुलै रोजी रात्री बारा वाजता शनी चौक येथे फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर सकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाजवळ अभिवादन करण्यात आलं. त्यावेळी काँग्रेस पक्षाचे चाचा तनपुरे, जय भीम मित्रमंडळ राजवाडा यांचे सर्व पदाधिकारी, आदिवासी एकलव्य संघटनेचे नामदेव पवार, महादेव कोळी समाजाचे अध्यक्ष सुनील नाना पवार, माजी नगरसेवक सोनाबापू जगधने, अरुण साळवे, निलेश जगधने, कांतीलाल जगधने, पत्रकार दत्ता जोगदंड आणि जयंती उत्सव समितीचे सर्व सदस्य व ज्येष्ठ नागरिक यांच्यासह तालुक्यातील नेते मंडळी सोबत राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ढेंगे यांच्यासह अनेक शासकीय अधिकारी देखील उपस्थित होते. त्यानंतर राहुरी बस स्थानक परिसरात देखील साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती आपे रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्या ठिकाणी त्याचबरोबर संध्याकाळी ठीक चार वाजता राहुरी शहरातून सुमधुर गीतांसह लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या मूर्तीची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. सर्व जयंती सोहळा अगदी थाटात पार पडला. यावेळी लहुजी क्रांती सेनेचे जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ शिंदे, सामाजिक कार्यकर्ते पिंटू नाना साळवे, नगरसेवक सोन्याबापू जगधने, मराठा महासंघाचे सुनील भाऊ निमसे, प्रबुद्ध भारतचे जिल्हा प्रतिनिधी आप्पासाहेब मकासरे, भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे, अच्युत पुजारी आदींनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा गौरव करून मनोगत व्यक्त केला. प्रास्ताविक मुकेश भाऊ जगधने यांनी केला तर आभार कल्याण जगधने यांनी मांडलेत. या अभिवादन कार्यक्रमासाठी अनवर सय्यद, हरिभाऊ पवार, सोहेल शेख, सुरेश चांदणे, सुनील शेलार, गणेश शिरसाट, अनवर सय्यद, कचरू ननावरे, सोमनाथ जगधने, अमोल भांड, संतोष वाघचौरे, संजय जगधने, अमीन मुसानी, राजेंद्र गाडे, बशरत बशरत शेख, नबिलाल शेख, संतोष जगधने पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आपे रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपक साळवेसह NEWS FOURTEEN Rahuri.